त्यांनी नागपूर स्टेशनवरचा फोटो टाकलेला आहे. आम्ही बाबरीच्या प्रत्यक्ष ऑपरेशनचे फोटो टाकतो. एकमेकावर ते आरोप करण्याचा हा दिवस नाही. ते विचारतात शिवसेनेचं योगदान काय, म्हणून माझा हा प्रश्न आहे. शिवसेनेचं योगदान काय हे समजण्याइतकं तेव्हा त्यांचं वय नव्हतं, कळलं का?
आता आहे.
आता त्यांनी इतिहास टाळला पाहिजे, इतिहास समजून घेतला पाहिजे. त्यानंतर ते शिकले, वकील झाले, राजकारणात आले. आता त्यांनी हा सगळा इतिहास मागचा समजून घेतला पाहिजे की काय होतं आणि काय नाही, बरं का? जरी आपण प्रत्यक्ष त्या इतिहासात सहभागी नसलो घडवण्यात, तरी महाराष्ट्रात मराठी माणसाला इतिहास समजून घेण्याची जिज्ञासा असते, तो इतिहास समजून घेतला पाहिजे. आणि मग त्यांनी शिवसेनेचे योगदान काय, बरं का, याच्यावर भाष्य केलं पाहिजे. मी अत्यंत जबाबदारीनं आणि आदरपूर्वक बोलतोय. तुम्ही नागपूर स्टेशनला आहात, पुढे पोहोचलात का? नागपूर स्टेशनचे फोटो आहेत आमच्याकडे, प्रत्यक्ष घुमटावरचे आहेत ना व्हिडिओ. नागपूर स्टेशनला गेला असाल फिरायला, आपण सगळे जात असतात लोक ना लहानपणी. काय नागपूरला फिरण्याची जागा स्टेशनच होती. मला त्याच्याविषयी वाद करायचा नाहीये. इथे प्रत्येकाचं योगदान आहे. लालकृष्ण अडवाणी असतील, मुरली मनोहर जोशी असतील, उमा भारती असतील, त्या काळातले आमचे शिवसेनेचे सगळे खासदार तिथे उपस्थित होते. मनोहर जोशींपासून सरपोतदारांपर्यंत, विद्याधर गोखले तिकडे पोहोचले होते. सगळे खासदार मुंबईतले, महाराष्ट्रातले जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, विभाग प्रमुख, त्यातले आता काही हयात आहेत, काही नाहीत, त्यातले बरेचसे लोक उद्या आम्ही तिथे डेमोक्रेसी क्लबला त्यांचं एक एक्झिबिशन आम्ही प्रदर्शन भरवतोय आणि सुभाष देसाई यांच्या संकल्पनेतून ते प्रदर्शन आम्ही भरवतो. म्हणजे आम्ही devendra fadnavis यांना आमंत्रित करतो, बरं का. नागपूरला होतात तुम्ही स्टेशनवर, पण आता डेमोक्रेसी क्लबला उद्या या आणि प्रत्यक्ष त्या करसेवकांना भेटा, ज्यांनी प्रत्यक्ष फक्त इथे ऑपरेशन कमळ होत नाही, ऑपरेशन बाबरी पण होतं. बरं.